नमस्कार सर्वांना, सस्ने जय महाराष्ट्र. उद्या सतरा नोव्हेंबर, अर्थातच आपल्या सगळ्यांचे गुरुवर्य आदरणीय वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन. सतरा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी याच वंदनीय हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन म्हणून आमचे गुरुवर्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना केली. मला सांगायला आनंद होतोय की एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हे जे रोपटं लावलं होतं त्याचा आता वटवृक्ष झालेला आहे आणि उद्याला सतरा तारखेला शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचा आठवा वर्धापन दिन आपण धूमधडाक्यात साजरा करणार आहोत. ठाण्यामध्ये मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे हॉलमध्ये वर्धापन दिन हा साजरा करण्यात येणार असून याच वर्धापन दिन सोहळा निमित्तानं विविध डॉक्टर महोदयांचे व्याख्यानमाला देखील आपण या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित केली आहे. तसेच या वर्धापन दिनामध्ये विविध क्षेत्रांमध्ये काम केलेल्या रुग्णसेवकांचा, वैद्यकीय सहाय्यकांचा सन्मान देखील करण्यात येणार आहे. तरी माझी या व्हिडिओच्या निमित्तानं महाराष्ट्रातील तमाम रुग्णसेवकांना, वैद्यकीय सहाय्यकांना विनंती आहे की या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वर्धापन दिनाला आपण जास्तीत जास्त संख्येनं शिस्तीत वाजत गाजत यायचं आहे. धन्यवाद.